आपल्या सर्वांना कल्पना आहे की काल राहुल जी गांधी यांनी हरियाणामध्ये कशा पद्धतीनं भारतीय जनता पार्टीच्या दबावाखाली निवडणूक आयोगाने मत सुरू केली याच्या बाबतीत सविस्तर प्रेझेंटेशन आपल्याला केलं तशाच प्रकारची परिस्थिती महाराष्ट्रामध्ये आहे महाराष्ट्रामध्ये माझ्या मतदारसंघामध्ये माझ्या काटोल मतदारसंघामध्ये आम्ही गेल्या तीन महिन्यापासनं जवळजवळ साठ लोकांची एक टीम लावली होती आणि त्या टीमनी संपूर्ण मतदार यादीचा संपूर्ण अभ्यास केला संपूर्ण कागदपत्र जमा केले आणि त्यामध्ये असं आढळलं आहे की काटोल मतदारसंघामध्ये विधानसभेच्या निवडणुकीमध्ये पस्तीस हजार पाचशे पस्तीस मताची मतचोरी झाली पस्तीस हजार पाचशे पस्तीस मताची मतचोरी काटोल विधानसभेत झाली त्याच्यामध्ये अनेक ठिकाणी जे सध्या आमदार आहे त्यांचेच भाऊ त्यांचेच भाऊ दिलीप बाबुलाल ठाकूर यांचं जर आपण नाव पाहिलं तर एका ठिकाणी दिलीप ठाकूर आहे दुसऱ्या ठिकाणी दिलीप सिंग ठाकूर आहे म्हणजे दोन्ही ठिकाणी त्यांचे नाव इकडे मतदान करा आणि इकडे मतदान करा त्याचप्रमाणे आमदाराचे दुसरे भाऊ जे आहे मुन्ना ठाकूर त्यांचंसुद्धा एका ठिकाणी मुन्ना ठाकूर आहे आणि दुसऱ्या ठिकाणी मुन्नासिंग ठाकूर आहे अशा पद्धतीनं डबल मतदान मोठ्या प्रमाणात आमच्या मतदारसंघामध्ये झालं त्याचबरोबर झिरो नंबरचे घर याचे मोठ्या प्रमाणात याद्याच्या याद्या त्यानिमित्तानं झिरो नंबरच्या घराच्या त्यानिमित्तानं आहे कोणतंही घर क्रमांक नाही याच्यामध्ये झिरो नंबरचे घर आहे कोणतंही घर क्रमांक याच्यामध्ये नाही त्याचबरोबर मुलाचं आडनाव एक आणि वडिलांचं आडनाव एक अशा पद्धतीनं सुद्धा त्यांना नावं त्या ठिकाणी आलेली आहेत आणि त्याचबरोबर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मध्य प्रदेशमधनं मद्दा सुद्धा मतदान झालं आहे आमच्या मतदारसंघामध्ये मध्य प्रदेशमधनं जेवढे लागून जेवढा लागून एरिया आहेत त्या सर्व ठिकाणी मोठ्या प्रमाणात मतदान झालं आमच्या मतदारसंघात सुद्धा मोठ्या प्रमाणात मतदान झालं एक पुरावा तुम्हाला दाखवायचा राहिला तर लांघा येथे ज्या सरपंच मॅडम आहे लांगा, लांगा म्हणजे मध्य प्रदेश लांघाचं ते सरपंच लांघा येथे सरपंच मॅडम ज्या मध्य प्रदेशमध्ये येथे वनिता पराटकर या वनिता पराटकर या मध्य ला ला। प्रदेशमध्ये ला लांगा गावच्या सरपंच आहेत त्यांचे पती हे गणपती पराटकर हे उपसरपंच आहेत मध्य प्रदेशमध्ये त्यांनी या ठिकाणी येऊन आपल्याकडून मतदान केलं आपल्याकडे मतदान केलं हे सरपंचा लांगा सरपंच असल्याचा दाखला आणि त्याचबरोबर व्होटिंग कार्ड आपल्याकडचं महाराष्ट्राचं व्होटिंग कार्ड हे महाराष्ट्राचं व्होटिंग कार्ड अशा पद्धतीनं मध्य प्रदेशचे या ठिकाणी लोक आणून त्यांना मतदान केलं अशा पद्धतीनं माझ्या मतदारसंघामध्ये पस्तीस हजार पाचशे पस्तीस हे मतफोरी त्यानिमित्तानं करण्यात आली आहे त्याचबरोबर अनेक आमचे जे लोक त्यांचे नाव वगळण्यात ना आले तुमच्या माहितीसाठी सांगतो की आमच्या कोंढाळी कोंढाळी आता नगरपंचायतच्या निवडणूक आहे तिथे आमचे संभाव्य उमेदवार जे नगराध्यक्षाचे होते संजय राऊत यांचं नाव कोंढाळीमधनं वगळलं त्यांचं नाव ते आम्ही त्यांना उभं करणार तो नगराध्यक्षांनी त्यांचं नाव वगळलं आम्ही त्याची निसर तक्रार केली तक्रार केल्यानंतर कलेक्टरने आदेश पारित केला आणि कलेक्टरनी त्याच्यामध्ये म्हटलं आहे की संजय राऊत श्री संजय राऊत कोंढाळी यांचं नाव हेतू पुरस्कर हेतू काढण्यात आलेला आहे त्यांनी आपलं नाव कोंढाळीमधनं कमी करण्यासाठी कुठेही अर्ज केला नाही आणि अशा पद्धती आज त्यांचं नाव तिथे नसल्यामुळे ते आज कोंढाळीच्या नगरपा नगरपंचायतच्या निवडणुकीमध्ये उभं राहू शकत नाही त्याच्यामुळे अशा पद्धतीनं आपल्या विरोधकाचे नाव कमी करायचे आमच्या मतदारसंघात अनेक आमच्या कार्यकर्त्याचे नावं कमी केले आहेत अशा पद्धतीनं जवळजवळ हा कलेक्टरचा आदेश जो आहे हा कलेक्टरचा आदेश मी इथे लावलेला आहे अशा पद्धतीनं अनेक प्रकारे पस्तीस हजार पाचशे पस्तीस मतं मतं काटोल मतदारसंघामध्ये याची मतं चोरी करण्यात आलेली आहे अशाच प्रकारचे प्रकार अनेक मतदारसंघामध्ये आहेत हळूहळू आता जे जे मतदारसंघातले लोक त्यानिमित्तानं आपले योग्य ती तपासणी करतील ते प त्या पद्धतीने हे संपूर्ण आकडेवारी पुढे येईल तीन महिने लागले आम्हाला साठ लोकांना साठ लोकांनी तीन महिने याचा अभ्यास करून त्यानिमित्तानं अशा पद्धतीने काम केलं एक कोंढाळीचे भारतीय जनता पार्टीचे नेते आहेत योगेश चापले याचं नाव आता कोंढाळीजी मग पंचायतचं आरक्षण काय येईल त्या त्यांनी कोंढाळीमध्ये सुद्धा नाव ठेवलं हो आणि आपल्याला जे आरक्षण पाहिजे हो। ते कोंढाळीमध्ये आलं नाही तर ग्रामीणमध्ये सुद्धा आपलं नाव राहायला पाहिजे म्हणून ते ग्रामीणमध्ये सुद्धा जिल्हा परिषद निवडणुकीसाठी त्यांनी आपलं नाव ठेवलं अशा पद्धतीनं अनेक ठिकाणी डबल मतदान त्यानिमित्तानं आहे विधानसभेत याचा फार मोठ्या प्रमाणात अशा पद्धतीनं मृत्यू झाली अशा प्रकारची संपूर्ण परिस्थिती आहे आणि ह्या सर्व गोष्टी आता हळूहळू प्रत्येक मतदारसंघातल्या ज्या ज्या आमदारांनी किंवा माजी आमदारांनी आपला अभ्यास करून या मत आपल्या मतदार याचा अभ्यास केला ती सर्व मतदारसंघातली आकडेवारी हळूहळू आता पुढे येईल स्वराज्य संस्थांच्या आता निवडणुका पुढे लागणार आहे तर याचा परिणाम म्हणूनच आमचं म्हणूनच आमचा जो मोर्चा निघाला होता एक तारखेला मुंबईला त्या एक तारखेच्या मोर्चामध्ये आमची ही हीच मागणी होती की अशा पद्धतीनं घोटाळे आहेत एका एका मतदारसंघामध्ये आता काटोडमध्ये मी तुम्हाला सांगितलं पस्तीस हजार पाचशे पस्तीस अशा पद्धतीनं अनेक मतदारसंघामध्ये घोटाळे आहेत मतकोरी आहेत आमचं तेच म्हणणं होतं की या सर्व बाबतीत संपूर्ण मतदार याद्याची व्यवस्थित पाहणी करून तपासणी करून ज्या जाणीवपूर्वक चुका केलेल्या आहेत निवडणुका जिंकासाठी त्या पद्धतीनं हे संपूर्ण नाव चांगल्या पद्धतीने यादी स्वच्छ करावी त्या चुका संपूर्ण इलेक्शन कमिशननी काढाव्या आणि मग निवडणुका घ्याव्या अशी आमची सर्व महाविकास आघाडीच्या पक्षांची मागणी होती पण याच्याकडे इलेक्शन कमिशननी भारतीय जनता पार्टीच्या दबावाखाली आमच्या मागण्याकडे कोणतंही लक्ष दिलं नाही तो इसकी पर... सर आप, आप आरोप लगा रहे हैं इसको जाएंगे, जाएंगे। लेकर न्याय नहीं दिया अदालत भी जाएंगे सर सत्ता पक्ष रहा नहीं आम आरोप प्रत्याशी करता प्रूफ कधारेटर आदेश दाखला जिला जिला आदेश दाखोला तुम्हारा तुम्हाला रा बाजूच्या राज्यातनं कशा पद्धतीनं बाजूच्या राज्यातल्या लोकांना इथून मतदान केलं ला। लांगाच्या सरपंचाचे कागद दाखवली तुम्हाला अशा पद्धतीनं मोठ्या प्रमाणात महाराष्ट्राच्या प्रत्येक मतदारसंघामध्ये मतचुरी झाली आहे याचा बाबतीत स्वतः चंद्रशेखर बावनकुळे त्याच्या मतदारसंघामध्ये मत झाली हे कबूल केलाय तिकडे आशिष शेलार तिकडे आशिष शेलारनी सुद्धा सांगितलं की डबल मतदान आहे म्हणून आता कोणत्या समाजाच्या त्या बाबतीत मी बोलत आहे पण तिकडे सुद्धा त्यांनी कबूल केलं म्हणून मतदार याच्यामध्ये अशा पद्धतीच्या घोळ करून भारतीय जनता पार्टीने विधानसभेची निवडणूक जिंकली आणि त्याच पद्धतीचा त्यांचा प्रयत्न या स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये सुद्धा आहे आणि म्हणून परत आमची मागणी आहे की इलेक्शन कमिशन आता जी निवडणूक जाहीर केल्या आहेत पण त्याचा विचार त्यांनी करायला पाहिजे होता चुनाव आयोग सर लगातार शिकायत कर रहे हैं तो हम दावे कर रहे हैं आपने रैली भी चुनाव आयोग सिर्फ कहीं ना कहीं सत्ता पक्ष को सहायता करने को लेकर इस तरह की चीजें कर रहे हैं आपकी शिकायत ऐसा है, है की निवन आयोग जो है इलेक्शन कमीशन जो है भारतीय जनता पार्टी के दबाव में उनके दबाव में आकर ये सब कार्रवाई कर रहे हैं राहुल गांधी जी ने इतने बार अब कंप्लेन किया उसके प्रूफ दिए दिए उसके कल भी उन्होंने जो दाखिला दाखिले पूरा उस इलेक्शन कमीशन नज़रअंदाज कर रही है और ये सब भारतीय जनता पार्टी के प्रेशर में हो रहा है पार्क